सततच्या ढगाळ वातावरणामुळं आणि अपुऱ्या सूर्यप्रकाशामुळं बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणावर वाढलेला आहे. त्यासाठी आम्हाला प्रिव्हेंटिव्ह प्लॅन करावा लागतो. बुरशीनाशक अगोदरच मारावं लागतात. त्यासाठी प्रतिबंधात्मक उपाययोजनेमध्ये आम्हाला पॉलीहाऊसमध्ये ड्रेंचिंगद्वारे काही बुरशीनाशक ड्रेंच करावं लागतात, काही मोठ्या प्रमाणावर स्प्रे मारावा लागतो. तो खर्च अतोनात वाढत आहे आणि त्याचा परिणाम त्या बुरशीनाशकांमुळे सुद्धा फुलांच्या गुणवत्तेवर थोडा परिणाम होतोच आहे. जवळजवळ संपूर्ण आमचा जो हरितगृह फुल उत्पादन क्षेत्र आहे ह्यामध्ये संपूर्ण वर्षाचं जे गणित आहे ते व्हॅलेंटाईनच्या उत्पादनावर आणि त्यात होणाऱ्या निर्यातीवर अवलंबून असतं. परंतु ह्या वर्षी ज्या पद्धतीनं प्रतिकूल परिस्थिती तयार झालेली आहे त्या प्रतिकूल परिस्थितीचा परिणाम म्हणून आम्हाला जर व्हॅलेंटाईनमध्ये मोठ्या प्रमाणात निर्यात नाही करू शकलो तर ते सर्व गणित आमचं चुकणार आहे. कारण जी ॲव्हरेज प्राईज आम्हाला मिळायला पाहिजे वर्षभराची, ती ॲव्हरेज प्राईज ह्या काळामध्ये एक्सपोर्ट जास्त करणे त्याच्यावर अवलंबून असते. परंतु एक्सपोर्ट जर कमी झाला तर पर्यायाने आम्हाला ती प्राईस कमी मिळणार आहे आणि डोमेस्टिक मार्केटमध्ये फुलांचा सप्लाय करणं त्यापेक्षा एक्सपोर्टमध्ये सप्लाय होणे ही सुद्धा गरज आहे. त्यामुळे परिणाम निश्चितच होणार आहे.
ह्या बदलत्या वातावरणातील बदलामुळं जे प्रोडक्शन शेतकऱ्याला अपेक्षित होतं ते न निघाल्यामुळं त्यांच्या आर्थिक नियोजनावरती खूप मोठा परिणाम होत आहे. बाहेरच्या ज्या कन्साइनमेंट ज्या बुकिंग होत्या तर त्याच्यामध्ये साशंकता निर्माण झालेली आहे किंवा समजा ज्यांनी बुकिंग केलेलं आहे त्यावेळेस आपण ते त्या क्वालिटीचा आणि क्वांटिटीचा माल देऊ शकतो का नाही तर इथपर्यंत प्रॉब्लेम निर्माण व्हायला लागलेला आहे. तर वातावरणामुळे प्रोडक्शन लवकर निघून यायला लागलेलं आहे. याच्यामुळे काय होतं की ते डावणी वाढतोय, पावडरी येतोय, परत थ्रिप्स येतोय, माईट वाढतात आणि याच्यामुळे पेस्टिसाईडचा खर्चही वाढला आहे शेतकऱ्यांचा, त्यामुळे प्रोडक्शन कॉस्ट पण वाढलेली आहे. आणि एकंदरीत व्हॅलेंटाईनचा जर विचार केला तर प्रोडक्शन यावर्षी लवकर निघून आल्यामुळं हे शेतकरी त्यावेळी प्रोडक्शन काढू शकत नाही, अशी आज अवस्था झालेली आहे. प्रोडक्शन कॉस्ट वाढलेली आहे, खते औषधं याचा खर्च वाढल्यामुळं फुलाची कॉस्ट पण वाढल्यामुळं शेतकऱ्यांना तिथेही प्रॉब्लेम येतात. बाहेरच्या देशामध्ये समजा वातावरणामधला जो फरक आहे आणि आपल्याकडे जो फरक आहे त्यामध्ये खूप मोठी तफावत व्हायला लागलेली आहे. केनिया, इथोपिया, इक्वेडोर या ठिकाणी म्हणजे प्रोडक्शन क्वालिटी पण चांगली मिळते, त्यामुळे बाहेर हे कस्टमर युरोपियन याच्यातनं जातात ते त्यांच्याकडे जास्त त्यामुळे वळायला लागलेले आहे आणि तिथं लॉजिस्टिकला यायला त्याला सबसिडी मिळते. तशी आपल्याकडे जे लॉजिस्टिक कॉस्ट आहे ती खूप मोठ्या प्रमाणात वाढल्यामुळं कस्टमर पण आपल्याकडे यायचे कमी व्हायला लागलेले आहेत. तर ह्याचा फरक हा आपल्या इंडियन फार्मरवर खूप मोठ्या प्रमाणात व्हायला लागलेला आहे.